नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, या व्हिडिओमधून आपण पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीला उशीर का होत आहे आणि हा जो उशीर आहे त्याला कोणकोणती कारणे जबाबदार आहेत, त्याचप्रमाणे पहा ही जी शिक्षक भरती आहे तर ती होणार आहे का या संबंधीच्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत तर ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर पहा, हे पुण्यावरून बातमी आहे. पहा, प्रभात वृत्तसेवामधील पवित्र शिक्षक भरतीमध्ये न्यायालयीन अडथळा. म्हणजे पहा, राज्य शासनाद्वारे पवित्र पोर्टलद्वारे जी भरती राबवण्यात येणार आहे तर त्या प्रक्रियेविरुद्धच पहा काही उमेदवारांनी जी याचिका आहे ती न्यायालयामध्ये काही कारणास्तव दाखल केलेल्या आहेत. तर पहा, काही काही उमेदवारांना त्यांच्याविरुद्ध काही अन्याय होत आहे अशी भावना निर्माण झाल्यानंतर पहा काही उमेदवारांनी जी याचिका आहे तर ती न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे आणि न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्यानंतर पहा शासनालासुद्धा जी एखादी प्रोसेस असती तर ती लगेच पुढं ढकलता येत नाही, कारण पूर्ण प्रोसेस जर केली आणि न्यायालयाचा जर निकाल त्याच्या विरुद्ध लागला तर ती पूर्ण प्रोसेस आहे ती कॉलॅप्स होते. त्याच्यामुळे पहा तर शासनही न्यायालयाचा जे निकाल काही येणार आहे तर त्याची वाट पाहणार आहे आणि त्याच्यानंतरच पहा ही जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात येणार आहे. तर पहा, राज्य शासनातर्फे पवित्र पोर्टलद्वारे राबविण्यात येत असलेल्या शिक्षक भरतीच्या प्रक्रियेविरुद्ध न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. यामुळे शिक्षक भरतीचा जो टप्पा आहे तो पुढे सरकण्यास अडथळा निर्माण झालेला आहे. आता उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतरच एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात उमेदवारांना प्राधान्यक्रम नोंदवण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे याचा अर्थ की एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत न्यायालय या प्रक्रियेविरुद्धचा जो निकाल आहे तर तो देईल असा शासनाचा अंदाज आहे. परंतु विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी सांगू इच्छितो की न्यायालयाची जी प्रक्रिया आहे तर त्यामध्ये कशा प्रकारचे युक्तिवाद होतात त्याच्यावरनं सुद्धा निकाल जर लगेच लागू शकतो किंवा त्याच्यामध्ये सुद्धा ते लांबणीवर सुद्धा पडू शकतो. त्याच्यामुळे पहा ही जी प्रोसेस आहे तर ते निकाल ज्यावेळेस लागेल त्या पुढंच ती जी प्रोसेस आहे ती सुरू होईल. म्हणजे याचाच अर्थ फक्त न्यायालयाच्या निर्णयामुळेच, न्यायालयीन प्रक्रियेमुळेच या प्रक्रियेसाठी जो उशीर आहे तो होत आहे. आणि पोर्टलवर जी उमेदवारांची नोंदणी आहे तर ती झाली असून सुमारे 12,000 जागांसाठी जी स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांकडून जाहिराती ही प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आता उमेदवारांना पहा शाळांचा प्राधान्यक्रम नोंदवण्यासाठी जे नवीन सॉफ्टवेअर आहे तर ते तयार करण्याचं काम सुरू आहे. पहा, त्याच्यानंतर पहा शासनाकडून सुद्धा हे सॉफ्टवेअर आहे ते तयार करण्यात येत आहे, त्याच्यामुळे सुद्धा हा जो उशीर आहे तो होत आहे. त्याच्यानंतर पहा सॉफ्टवेअरद्वारे उमेदवारांना त्यांच्या गुणवत्तेनुसार राज्यातील सर्व शाळांची यादी एकाच वेळी पाहता येणार आहे. सहजासहजी प्राधान्यक्रम नोंदवता येणार आहेत. म्हणजे या सॉफ्टवेअरद्वारे तुम्हाला सगळ्या जागा दिसतील. त्याचप्रमाणे पहा सर्व शाळांच्या जी यादी आहे जागांनुसार ती दिसणार आहे आणि तुम्हाला प्राधान्यक्रम नोंदवताना कोणतीही अडचण येणार नाही. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करण्याच्या प्रक्रियेवर विविध मुद्दे उपस्थित करून काही उमेदवारांनीच उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेल्या आहेत. म्हणजे पहा, आपल्यापैकीच काही उमेदवारांनी त्यांच्यावर अन्याय होत आहे ही भावना निर्माण झाल्यामुळे त्यांनी याचिका दाखल केलेल्या आहेत आणि पहा, शासनाला सुद्धा या न्यायालयाच्या निर्णयाची वाट पाहावी लागत आहे. त्यामुळे न्यायालयात विविध प्रकरणे प्रलंबित आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा एप्रिलमध्ये देण्यात येईल. याबाबतच्या स्पष्ट सूचना पोर्टलवरच देण्यात आलेल्या आहेत. पहा, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. पहा, लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतरच भरती प्रक्रिया मार्गी लागण्याची जास्त शक्यता असल्याची माहिती अधिकाऱ्यांकडून मिळाली आहे. म्हणजे पहा, आचारसंहिता संपल्यानंतरच म्हणजे आचारसंहिता जवळजवळ पहा 25 ते 26 तारखेमध्ये निवडणुका आहेत आणि त्याच्यानंतरच ही प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता काही अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. म्हणजे पहा, ही जी प्रक्रिया आहे ही कदाचित मेपर्यंत सुद्धा ढकलली जाऊ शकते. कारण पहा, न्यायालयाचा जो निर्णय आहे तो लगेच येऊ शकत नाही, कारण काही बाबी या त्यांनासुद्धा स्पष्ट कराव्या लागतात, त्याच्यामुळे निर्णय देण्यासाठी उशीर लागेल आणि त्याच्यामुळेच पहा ही जी प्रक्रिया आहे ती लांबत आहे. त्याचप्रमाणे पहा, सॉफ्टवेअर तयार करण्याचं काम चालू आहे. त्याचप्रमाणे पहा, उमेदवारांना पोर्टलवर प्रोफाईल अपडेट करण्यासाठी संधी देण्यात आलेली आहे. तर पहा, काही उमेदवारांच्या काही चुकून चुका झालेल्या आहेत. पहा, काही योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे पहा माध्यमांमध्ये चुका झालेल्या आहेत किंवा काहींच्या कास्टमध्ये चुका झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे नॉन क्रिमिनल काहींनी नोंदवलं नाहीत, ह्यासुद्धा काही चुका आहेत आणि ह्या चुकांमुळे सुद्धा पहा ही जी प्रक्रिया आहे ती लांबत आहे. त्यांना जी पहा संस्थांना सुद्धा मुलाखती घ्यायच्या किंवा नाही घ्यायची यासाठी सुद्धा ज्या टॅबवरती नोंदणी करण्यासाठी त्यांनासुद्धा 31 मार्चपर्यंत ही मुदत वाढवण्यात आलेली आहे.
त्याचप्रमाणे संधी आहे.
त्यामुळेच पहा ही जी प्रक्रिया आहे त्यासाठी उशीर होत आहे. म्हणजे जवळजवळ आपण असं म्हणू शकतो की पहा याच्यामध्ये न्यायालयीन प्रक्रिया आहे, न्यायालयीन प्रक्रियानंतर पहा सॉफ्टवेअरचं काम चालू आहे, त्याच्यानंतर पहा जे दुरुस्ती आहेत विद्यार्थ्यांसाठी त्यालाही वेळ लागत आहे. आणि तर पहा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आचारसंहितासुद्धा आहे आणि आचारसंहितेमध्ये ज्या ऑर्डर आहेत त्या दिल्या जाऊ शकत नाही. तुम्हाला जी जॉईनिंग आहे सगळी प्रक्रिया झाली तर तुम्हाला जॉईनिंग ही जूनमध्येच मिळणार आहे. त्याच्यामुळे पहा, त्यामुळे कोणत्याही प्रकारचे जे कन्फ्युजन आहे ते करू नका. जी भरती आहे ती पवित्र पोर्टलमार्फत 100% होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही जॉईनिंग वगैरे आहे तर त्या होतील. तर पहा अशा प्रकारची जी पवित्र शिक्षक भरतीमध्ये न्यायालयीन अडथळा आहे त्याचप्रमाणे बाकीचेही अडथळे आहेत, त्यामुळे भरतीसाठी जो उशीर आहे तो होत आहे. अशा प्रकारे महत्त्वपूर्ण जी माहिती आहे तर ती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.